तुम्ही पाहताय शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेततळ्यासाठी सोलापूर जिल्ह्यात अर्जांचा पाऊस. जिल्ह्यातून दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस अर्ज प्राप्त. शेतकरी लॉटरीच्या प्रतीक्षेत. पशुगणना नक्की कधीपासून? प्रशासनही पडले बुचकळ्यात. प्रगणक पर्यवेक्षक नेमले, पण युजर I D व पासवर्ड प्राप्त नाही. पाणी साचून पिके कुजली, एकशे सहा कोटींचा फटका. सांगली जिल्ह्यात पंचनामे कधी होणार? शिराळा, वाळवा, पलूस व मिरज तालुक्यात सर्वाधिक फटका. शेतमाल तारणातून शेतकऱ्यांना छत्तीस कोटींचे कर्ज. राज्य कृषी पणन मंडळाच्या योजनेत सदुसष्ट बाजार समित्यांचा समावेश. सुमारे दोन लाख सत्याहत्तर हजार क्विंटलपेक्षा अधिक शेतमाल तारणात. अमरावती विभागात संत्रा गळती नुकसानीचे पंचनामे तातडीने करा, शेतकऱ्यांचे आवाहन. मालेगाव विभागात अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. गतवर्षीच्या तुलनेत चारशे पस्तीसने संख्या वाढली. गरिबांच्या तोंडाचा घास जाणार. रेशनवरील तांदूळ बंद करण्याच्या निर्णयाने धास्ती, खुल्या बाजारातून घ्यावा लागणार. झेंडू पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव, संततधार पावसाचा परिणाम. पिकात शेळ्या मेंढ्या सोडण्याची वेळ, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. हुमणीमुळे ऊस बाजरी करपली, सोमेश्वरमधील शेतकरी हवालदिल. कांद्याला पीक विमा भरपाई देण्यास नकार. मूग बाजरीनंतर चालू आठवड्यात मक्याची भरपाई मिळण्याची शक्यता. गेल्या वर्षी भीषण दुष्काळामुळे खरीप हंगामातील प्रमुख पिकेही शेतकऱ्यांच्या हातून गेल्याने त्यांना आठशे त्रेपन्न कोटींचा पीक विमा भरपाई मंजूर झाला आहे. मराठवाडा विदर्भाचा संपर्क तुटला, पैनगंगा नदीला पूर. माहूरजवळील पुलावरून पुराचे पाणी, गावांना सतर्कतेचा इशारा. छत्रपती संभाजीनगर विभागात मोफत शिलाई मशीन देणार अफवेनेच वीस हजार अर्ज. शहरातील विविध भागांमधून महिलांचे लोंढे. कोल्हापूरमध्ये सोयाबीन दरात मोठी घसरण, हमी भाव मिळेना, शेतकरी हवालदिल. पदरात पडतात केवळ चार हजार तीनशे रुपये. मिरची पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी त्रस्त. कुकावल परिसर सततच्या पावसामुळे फवारणी व खतांची मात्रा देण्यात खंड. कीटकनाशकांच्या किमतीत मोठी तफावत, शेतकऱ्यांची लूट, कृषी विभागाचे दुर्लक्ष. खामगाव तालुक्यातील चित्र, शेतकऱ्यांमध्ये रोष, कारवाईची मागणी. लिटर मागे दीडशे ते दोनशे रुपयांचा फटका. छत्रपती संभाजीनगर विभागात चार लाख ब्याण्णव हजार प्रौढ व्यक्तींना देणार बी सी जी लस. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम जिल्हा आरोग्य यंत्रणेकडून उद्यापासून विशेष मोहीम. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील दोन पूल पाण्याखाली, वाहतूक ठप्प, पशुधनासह शेतकरी अडकले. जायकवाडीतील विसर्ग वाढल्याने टक्केवारी स्थिरावली. धरणात पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा, पंधरा दिवसाच्या आत शंभर टक्के भरण्याचा अंदाज.
ऐन सणासुदीत डाळीसह मैदा साखरेच्या दरात वाढ. हरभरा डाळ एकशे वीस रुपये तर मैदा चाळीस रुपये, साखर बेचाळीस रुपये प्रति किलो. नारळाची शेती शेतकऱ्यांसाठी ठरते वन टाइम इन्व्हेस्टमेंट, खर्च कमी, उत्पादन अधिक. नांदेड जिल्ह्यात सव्वीस मंडळात अतिवृष्टी. सिंदगी एकशे अठ्ठ्याहत्तर, इस्लापूर एकशे पासष्ट, उमरी एकशे साठ तर मांडवा एकशे त्रेपन्न मिलीमीटर पावसाची नोंद. आनंदाच्या शिधात आता सहा ऐवजी चारच वस्तू, मैदा पोहे गायब. गौरी गणपती सण आठ दिवसांवर, पुरवठा करण्यास उशीर झाला. गाय दूध अनुदान दोन महिन्यांनीही मिळेना, उत्पादक चिंतेत, डेअरी मालक संघाची मोठी कसरत. वाशिम जिल्ह्यात नवीन जागेची घोषणा केली, पण जुन्याच ठिकाणी गुरांचा बाजार. घोषणा केल्यानंतर शेतकऱ्यांची जिल्हा उपनिबंधकांकडे धाव. भारतीय हवामान खात्याचा अंदाज, आता सप्टेंबरमध्येही देशभरात धो धो बरसणार. ऑगस्टमध्ये सरासरी बरसला, त्या तुलनेत आता सप्टेंबरमध्येही देशभरात धो धो मान्सून बरसणार आहे. मूग उडीद उत्पादकांना पावसाचा फटका. रावेर तालुक्यातील आदिवासी बहुल भागावर आसमानी संकट, शेतीनिर्भर घटक हवालदिल. वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचे नुकसान. वारी परिसरात हरिण, वनगाई, रानडुकरांचा धुमाकूळ, सोयाबीन व मक्याचे नुकसान. मन्याड धरण ओव्हरफ्लो, सात दरवाजे उघडले, पाणी पातळीत वाढ. अहमदपर अहमदपूरकरांचा पाणी प्रश्न मिटला. जालना बाजारपेठेत सोयाबीन अन मुगाचे दर सरकारी हमीभावापेक्षा कमी, सोने चांदीचे दरही घसरले. पोळा गणेशोत्सवानिमित्त बाजारात ग्राहकांची लगबग. जायकवाडी धरणाचे दरवाजे कोणत्याही क्षणी उघडणार. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडसह पाच जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा. आनंदाचा शिधा ब्याण्णव टक्के आला, उर्वरितांना काय द्यायचे, रेशन दुकानदारांचा सवाल. गणेश चतुर्थीलाही मिळणार धान्य. बीड जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस प्रकल्प तुडुंब, उर्वरित धरणात पाण्याची आवक सुरू. शेवटच्या एका महिन्यात संपूर्ण धरणे भरण्याची शक्यता. पिण्याच्या पाण्यासह शेतीची चिंता मिटली. कंगना रनौत संसदेत येण्याच्या लायकीची नाही, शेतकऱ्यांबाबत अभिनेत्रीच्या वक्तव्यावर रॉबर्ट वाड्रा संतापले. लिंबोटीचे दोन दरवाजे उघडले, शंभर क्युसेक्स पाणी नदीपात्रात सोडले. धरणाखालील गावांना सतर्क राहण्याचे आवाहन. सोलापूर विभागात तीन महिन्यात चाळीस दिवस पाऊस, उडीद अन मूग काढणीवर परिणाम. मघानंतर पूर्वा नक्षत्रातही पडतोय पाऊस, पाणी थांबल्याने पिके पिवळी. कर्जतमध्ये उडीद पिकाला शेंगा न लागल्यामुळे शेतकरी हवालदिल. राहुरी कृषी विद्यापीठाच्या समितीने शेतात जाऊन केली पिकांची पाहणी. परभणी जिल्ह्यात पहिल्यांदाच मुसळधार, नदी नाले ओढे वाहिले, शेतशिवारात पाणी, बंधाऱ्यातील पाणी पातळीत वाढ.
शिराळच्या शेतकऱ्याचे डाळिंब दुबईला, तीन एकरातून मिळवले बावन्न लाख उत्पन्न, एकशे ऐंशी रुपयाचा दर, मर अन तेल्या रोगावर नियंत्रण, एका झाडाला वीस किलो डाळिंब. खात्यात शिल्लक नसल्याने बहिणींना दंड, पासबुक नसल्याने महिलांची हेळसांड, लाडक्या बहिणींच्या ओवाळणीवर बँकांचा डल्ला. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पावसाची हजेरी, शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. बीड जिल्ह्यात पावसाने सरासरी ओलांडली, पाऊस सुरूच राहिल्यास बिंदुसरेला पूर येण्याची शक्यता, अनेक रस्ते पाण्याखाली. कापूस सोयाबीन अनुदान दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, अडचणी सोडवून तातडीने अनुदान देण्याच्या कृषी मंत्र्यांच्या सूचना. कापूस आणि सोयाबीन अनुदानाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात दहा सप्टेंबरपासून जमा होणार. केंद्र सरकारचा शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी मोठा निर्णय, तेरा हजार नऊशे साठ कोटींच्या सात योजनांना मंजुरी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या एन डी ए सरकारच्या कॅबिनेट बैठकीत कृषी क्षेत्राच्या विकासासाठी सात योजनांना मंजुरी देण्यात आली आहे. पंजाबराव डख यांचे सोयाबीनचे पीक गेले वाहून, मराठवाडा विदर्भात पुराचा हाहाकार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.